नमस्कार मंडळी, Sasubai Soon या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक अशी टेस्टी डिश बनवणार आहोत जी की बनणार आहे बनानापासून. तर आज आपण बनवणार आहोत बनाना टिक्की चाट. त्यासाठी आपण घेतलेले आहे तीन एकदम कच्च्या अशा केळी. तर ज्या कच्च्या केळी आहेत ते आपण पाण्यामध्ये उकळी घ्यायला ठेवणार आहोत. पाण्याला उकळी होईपर्यंत एकदम असं उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनिटं ठेवायचे. तर तुम्ही पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आपण ह्याला बाहेर काढत आहोत. ह्याला थोडं थंड होईपर्यंत थांबायचे आणि ह्याच्यावरचे जे कवर्स आहेत ते आपण काढायचे. ही एक खूपच टेस्टी अशी रेसिपी बनणार आहे. तुम्ही दरवेळेस आलू टिक्की चाट ऐकला असेल तर आपण आज बनाना टिक्की चाट बनवणार आहोत. तर ह्या केळीच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे त्याचे पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहेत आपण आणि ह्याला आपण तळणार आहोत. आता हे सर्व जे केळीचे तुकडे आहेत ते आपण तळून घ्यायचे. एक पाच मिनिटं तळून घ्यायचेत आपल्याला हे. त्यानंतर आपण ह्याला एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आणि आता इथे स्मॅशर घेतलेला आहे. स्मॅशरने ह्याला आपण अशा प्रकारे चपट करायचंय. पूर्ण स्मॅश करून नाही टाकायचं, त्याला असा गोल शेप व्हावा इथपर्यंतच आपल्याला त्याला चपट बनवायचंय. आणि आता हे जे चकत्या झालेल्या आहेत तयार टिक्कीच्या, तर ह्याला आपण आणखीन एकदा तळून घ्यायचंय. ह्यावेळेस आता आपल्याला हे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचंय. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेत आहोत. ह्यामध्ये मसाल्यांमध्ये आपण घेतलेला आहे काळं तिखट, सॉरी काळं मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, आमचूर पावडर आणि चाट मसाला. हे सर्व टाकून आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर आपण ह्याला सर्व करून घेणार आहोत. ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचं तर सर्विंगच आहे. सर्विंगमध्ये आपण इथे चार ते पाच टिक्क्या जे आहेत ते एकत्र घेत आहोत. तुम्ही जर मोठे स्मॅश करून मोठे केळीचे तुकडे करून त्याला स्मॅश केला असेल तर तुम्ही एकच सर्व करू शकता. ह्यावर सर्वप्रथम आपण दही घेतलेलं आहे.
त्यानंतर आपण गोड चटणी घेणार आहोत, जी की मम्मीने घरीच बनवली होती. ही चिंच आणि डेट्सपासून म्हणजे खजूरपासून बनवलेली आहे. ही रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी पाहिजे म्हणून. आणि ग्रीन चटणी पण मम्मीने घरीच बनवलेली आहे, ह्याची रेसिपी हवी असेल तर तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आता ह्यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि गार्निशिंगसाठी आपण ह्यावरती टाकणार आहोत शेव. तर ही जी आहे केळीची टिक्की चाट जी आहे ती झालेली आहे रेडी. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमच्या फ्रेंड्ससोबत ह्या व्हिडिओला शेअर करा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद.